Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पैशाची बचत कशी करावी, गृहिणींशी संवाद साधण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. नंबर 1, मासिक नियोजन लिहून ठेवा. या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टींवर किती खर्च केला पाहिजे, काय खर्च आहेत, या सगळ्या गोष्टी लिहून ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच खर्चाचं नियोजन करणं गरजेचं आहे. नंबर 2, गरजांचा प्राधान्यक्रम ठरवा. आता आपल्या ज्या गरजा आहेत त्यातल्या मुख्य गरजा कोणत्या आहेत याचा विचार गृहिणींनी केला पाहिजे आणि त्याप्रमाणे ज्या मुख्य गरजा आहेत, ज्या केल्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय नाही, त्या गरजांना प्रथम स्थान दिलं पाहिजे आणि चैनीच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा प्राधान्यक्रम शेवटी ठेवला पाहिजे. कारण गरजा अमर्यादित आहेत, त्या कधीच पूर्ण होणार नाहीत आणि म्हणून याचा विचार करणं हे आपलं काम आहे. नंबर 3, बचत करा. आपल्याकडे जो काही पैसा असेल त्यातले काही पैसे तरी आपण वाचवले पाहिजेत आणि आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत एक खातं उघडलं पाहिजे. म्हणजे आपली स्वतःची वैयक्तिक बचत सुद्धा महत्वाची आहे. नंबर 4, अनावश्यक खर्च टाळणे. ज्या गोष्टी खरोखर गरजेच्या नाहीत त्या गोष्टी खरेदी करण्याची हौस बऱ्याच लोकांना असते. संडे आहे, चला मॉलमध्ये जाऊया. ज्या गोष्टींची काहीच घरामध्ये गरज नाही अशा अनेक वस्तू आपण आपल्या घरामध्ये घेऊन येतो आणि काही दिवसांनी त्याच वस्तूंची आपल्याला अडचण वाटते. म्हणून जी गोष्ट गरजेची आहे तेवढीच आपण खरेदी करून अनावश्यक खर्च टाळणं गरजेचं आहे. नंबर 5, गरजा मर्यादित ठेवा. आपल्याला जर आयुष्यामध्ये सुखी व्हायचं असेल तर सगळ्यात चांगला पर्याय कोणता आहे तर आपल्या गरजा मर्यादित ठेवणं आहे. त्या परिस्थितीमध्ये आनंदी समाधानी राहणं. कारण आपल्याकडे जी गोष्ट नाही ती मिळावी असं आपल्याला वाटतं, हा मनुष्य स्वभाव आहे. पण प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर ती वस्तू मिळाल्यानंतर खरेदी केलेल्या विषयी आपल्याला खूप आनंद होतो, पण कालांतराने त्या गोष्टीचं सुद्धा आपल्याला काहीही वेगळं वाटत नाही. आणि म्हणूनच आपल्या या ज्या गरजा आहेत त्या गरजा कमी ठेवाव्यात आणि नेहमी विचार करताना आपल्यापेक्षा गरीब लोक जी आहेत त्यांच्याकडे बघावं. या देशामध्ये अशी अनेक लोक आहेत की ज्यांना प्राथमिक गरजा सुद्धा पूर्ण होत नाहीत आणि मग आपलं उत्पन्न जे आहे ते आपण जर चांगल्या पद्धतीने वापरलं तर आपण सुद्धा सुखी आणि आनंदी नक्कीच होऊ शकतो.